नमस्कार, आज ५ एप्रिल आणि ६ ते १२ एप्रिलपर्यंत आपण हवामान अंदाज बघूया. पावसाचा जोर हा वाढतच जाणार आहे आणि सध्याचा कालखंड हा शेतातील पिकांच्या काढणीचा आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्या पिकांची काढणी केल्यानंतर त्याला झाकणं देखील महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला त्या माहितीच्या आधारे नियोजन करता येईल आणि गारपिटीची देखील शक्यता आहे, त्यामुळे त्याबद्दलची देखील आपण डिटेल माहिती समजून घेणारच आहोत. जो WD आहे तो सध्या हिमालयावरती आहे, त्याच्याच प्रभावाखाली उत्तरवर्ती भारतामध्ये जे आहे तर पाऊसच पडत आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये उन्हाचा चटका वाढलेला आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये जे असेल तर बंगालच्या उपसागरमधून बाष्पाचा पुरवठा महाराष्ट्राकडे वाढेल आणि अरबी समुद्रामधून देखील वाढण्याची शक्यता आहे. सध्या जर आपण बघितलं तर या ठिकाणी आपल्याला समुद्र हा खवळल्यासारखी स्थिती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत असेल, खास करून अरबी समुद्राच्या या विभागामध्ये. त्यासोबत एक छोटा ढग हा देखील आपल्याला खवळल्यासारखा वाटतोय, हा देखील खवळल्यासारखा वाटतोय आणि येणाऱ्या दिवसामध्ये हे संपूर्ण बाष्प महाराष्ट्राकडे येईल आणि जोरदार पाऊस होईल. त्यामुळे आपण सांगतोय की हा पाऊस जोरदार पडेल. त्यानंतर एक पश्चिमी आवर्त हिमालयावरती १० तारखेला येईल आणि येणाऱ्या दिवसामध्ये हे पावसाचं वातावरण लवकर थांबणार नाही, त्यामुळे आपण नियोजन या ठिकाणी व्यवस्थित करा. सध्याची परिस्थिती जर आपण बघितली तर महाराष्ट्रामध्ये काहीसं ढगाळलेलं वातावरण आज बघायला मिळालेलं असेल. धाराशिव लातूरमध्ये बऱ्यापैकी आहे, पावसाची काही खास शक्यता नाही, परंतु त्या ठिकाणी हलके थेंब होऊ शकतात अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी कदाचित जर निर्माण झाली तर होईल, परंतु ती देखील शक्यता कमीच आहे. त्यानंतर गडचिरोलीच्या दक्षिणेवरती विभागामध्ये आज रात्री हलक्या पावसाचा किंवा हलक्या थेंबांची शक्यता आहे. ६ तारखेची उद्याची शक्यता जर आपण बघितली तर सोलापूर, धाराशिव, त्यासोबत लातूर, नांदेड या ठिकाणी उद्या विजांसहित गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, जळगाव, बुलढाणा या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. बाकी राहिलेल्या ठिकाणी काही विशेष पावसाची शक्यता नाही. या ठिकाणी आपल्याला ऊन सावलीचा खेळ हा बघायला मिळणार आहे, परंतु तरी देखील नाशिक, छत्रपती संभाजीनगरचा उत्तर विभाग या ठिकाणी थोडंसं लक्ष ठेवा, कारण की हा संपूर्ण कांद्याचा आगार आहे आणि या ठिकाणी जर आपलं वातावरण तयार झाल्यासारखी स्थिती झाली, नक्कीच आपला शेतमाल या ठिकाणी उद्या ६ तारखेला आपण झाकण्याची तयारी ठेवा. त्यानंतर ७ तारखेपासून वातावरण चांगल्यापैकी तीव्र होईल. सोलापूर, त्यानंतर अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि संपूर्ण मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी वातावरण तीव्र असेल. मराठवाड्यातील देखील आपण जर बघितलं तर जालना, बीड या ठिकाणी गारपिटीची शक्यता निर्माण होऊ शकते. परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी देखील या अगोदर देखील आपण अशाच प्रकारचा अंदाज दिलेला आहे. या संपूर्ण ठिकाणी वातावरण तीव्र असेल, त्यामुळे या संपूर्ण ठिकाणी काळजी घ्या. विदर्भामध्ये देखील ७ तारखेला गारपीटचा अंदाज आहे आणि ८ तारखेला वातावरण जे असेल तर चांगल्यापैकी बाष्प जे असेल तर ते मराठवाडा, त्यासोबतच पश्चिमेकडील विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रामध्ये सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर वातावरण तीव्र असेल, गारपीट देखील होईल आणि जोरदार पावसाचा देखील अंदाज आहे. त्यामुळे आपण शेतकरी बांधवांनी या ठिकाणी ही माहिती समजून घेऊन या ठिकाणी आपलं नियोजन देखील करणं गरजेचं आहे, कारण की बाष्पाचा पुरवठा हा 8 तारखेपासून मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये वाढेल आणि जो घाटाचा पूर्वेकडील विभाग आहे तर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि जोरदार पाऊस जो असेल काहीसा कोल्हापूर सांगलीपर्यंत देखील पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणचे देखील शेतकऱ्यांचे प्रश्न होते. तर कोल्हापूरचा जो पूर्वेकडील विभाग आहे सांगली या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असेल, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी काळजी घ्या. आणि विदर्भामध्ये पाऊस होणार नाही अशी परिस्थिती नाही, कारण की 8 तारखेला देखील या ठिकाणी गारपिटीची शक्यता असणार आहे. 8, 9, 10 तारखेपर्यंत तसं गारपिटीची शक्यता ही 12 ते 13 तारखेपर्यंत असणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या ठिकाणी विदर्भ आणि त्यासोबत मराठवाड्यामध्ये या ठिकाणी आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही विभागामध्ये या ठिकाणी काळजी घ्या. आणि 9-10 तारखेच्या अंदाजापेक्षा महत्त्वाचं म्हणजे 10 तारखेला पश्चिमी आवर्त येईल आणि 11-12 तारखेला देखील जी गारपीट असेल तर ती एककेंद्रित होऊन कदाचित उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी देखील होऊ शकते आणि पश्चिम विदर्भ त्यासोबत मराठवाड्यामध्ये देखील गारपिटीचं जे वातावरण असेल तर आपल्याला 10, 11, 12 तारखेला बघायला मिळेल. त्यामुळे या ठिकाणी काळजी घ्या. जसे अपडेट येईल आपण तशा प्रकारचे तुम्हाला कळवणारच आहोत. आणि विदर्भामध्ये देखील गारपिटीची शक्यता ही आपल्याला 11 तारखेला 12 तारखेला बघायला मिळणार आहे. ते जे अपडेट असतील त्या पुढच्या जवळच्या आपण ते तुम्हाला सांगूया. आता बघूया आपण हवामान विभागाचे काही इशारे आहेत. तर उद्यासाठी जर आपण बघितलं 6 तारखेसाठी तर लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी उद्या 6 एप्रिलला हलका गडगडाट होण्याचा अंदाज आहे. तर नांदेडमध्ये जे आहे तर रात्र गरम राहण्याची शक्यता आहे. यवतमाळ, अमरावतीला उष्णतेची लाट राहण्याचा उद्या 6 एप्रिलचा अंदाज आहे. 7 एप्रिलचं जर आपण बघितलं वाशिम आणि यवतमाळला ताशी 40 ते 50 किलोमीटर वादळी वारे वाहून या ठिकाणी गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. तर 7 तारखेला नांदेड, मराठवाड्यातील नांदेडला या ठिकाणी 40 ते 50 किलोमीटर किंवा 30 ते 40 किलोमीटर वादळी वारे वाहून या ठिकाणी विजांसहित गारपीट होण्याचा येलो अलर्ट आहे. या पाठोपाठ वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी देखील ताशी 40 ते 50 किलोमीटर वादळी वारे वाहून विजांसहित गडगडाटी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार 7 तारखेला या ठिकाणी ताशी 30 ते 40 किलोमीटर वादळी वारे वाहून विजांसहित गडगडाटी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. या पाठोपाठ आपण पुणे, त्यानंतर सातारा आणि सांगली, जालना, परभणी आणि हिंगोली या ठिकाणी देखील हलका गडगडाट होण्याचा अंदाज हवामान विभागाचा आहे. 8 तारखेला जर आपण बघितलं 8 एप्रिलला तर अमरावती, वर्धा, चंद्रपूर या ठिकाणी ताशी 40 ते 50 किलोमीटर वादळी वारे वाहून गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या ठिकाणी ताशी 40 ते 50 किलोमीटर वादळी वारे वाहून विजांसहित गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर मराठवाड्यातील जर आपण बघितलं तर नांदेड, हिंगोली आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव या ठिकाणी देखील ताशी 30 ते 40 किलोमीटर वादळी वारे वाहून गारपीट होण्याचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर जर बघितलं आपण तर अहमदनगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, त्यानंतर परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या ठिकाणी देखील ताशी 30 ते 40 किलोमीटर वादळी वारे वाहून विजांसहित पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली या ठिकाणी हलका गडगडाट होण्याचा अंदाज आहे. 9 तारखेला जर आपण बघितलं तर पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर आणि त्यानंतर भंडारा या ठिकाणी विजांसहित मेघगर्जना होण्याचा येलो अलर्ट आहे. तर हिंगोली, परभणी, नांदेड, सातारा, कोल्हापूर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या ठिकाणी हलका गडगडाट होण्याचा अंदाज आहे. हे संपूर्ण जे इशारे आहेत तर हे बदलत असतात, तेव्हा आपण रोजच्या रोज व्हिडिओ बघा आणि त्यावेळेसच आपल्याला जे बदललेले इशारे असतील तर ते माहीत होतील आणि आपला जो अंदाज असतो ते देखील आपण रोज संपूर्ण माहिती दिल्यानंतर आपण तर बदलतच नाही, परंतु जे थोडेफार बदल असतात ते या ठिकाणी आपण कळवत असतो. तर सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.